थवा पाखरांचा, थवा पाखरांचा, थवा पाखरांचा निघाला नव्या नभाला गवसण्या. थवा पाखरांचा निघाला नव्या नभाला गवसण्या, नव्या सुखाच्या शोधात नव्या अंगणी विसवण्या. विहारत मुक्त सुख सुसंगतीत, विहारत मुक्त सुसंगतीत ना करी घाई पुढे जाण्या. विहारत मुक्त सुसंगतीत ना करी घाई पुढे जाण्या, ना मनी संघर्ष समूहाच्या ध्येय मात्र एकत्र गाठण्या. वरिष्ठ स्वार अतिमधोमध, थवा जातो पाखरांचा, वरिष्ठ स्वार अतिमधोमध, मार्ग इतरांस दाखवण्या, संचलन सर्वांचे अतिसुंदर, सहजता मिळती उडण्या. कसली चिंता ना काळजी, प्रश्नच नव्हे मागे वळण्या. कसली चिंता ना काळजी, प्रश्नच नव्हे मागे वळण्या, उद्दिष्ट सर्वांनी सर्वांसोबत स्नेह प्रेम देत घेत जगण्या. थवा अखेरीस उतरला ठरलेल्या स्थळी रमण्या. थवा अखेरीस उतरला ठरलेल्या स्थळी रमण्या, पुन्हा सुखाच्या शोधात नव्या अंगणी विसवण्या, नव्या अंगणी विसवण्या. धन्यवाद.